काचेच्या माला. हे दादा, ही कशी आहे रे? 150ला जोडी. शुभला पाट. ए ताई, पाट कसा आहे? भाऊस, कुठलं तुम्ही? कुठलं गाव कुठला? राजापूर. सुट्टी फुलं पाहू शकता, खूप सुंदर सुंदर अशी फुलं आहेत. काय भाव आहे फुलांचा? छोटावाला नाही आहे. 1.5-2 फुटी गणपतीसाठी जबरदस्त मखर आहेत बा. तो जवळजवळ 3 तास मार्केट फिरल्यानंतर कुठेतरी आमची थोडीफार खरेदी झालेली आहे, कारण की हा बघू काय तो बघू असाच झालाय सर्व मार्केटमध्ये. एवढा भारी या परिसरात राहता कल्याण, डोंबिवली, ठाण्यापासून, तर या मार्केटला नक्की व्हिजिट द्या. नमस्कार मित्र, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre हे युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. थेट कल्याण नगरीतून आज आम्ही चाललो होतो ते म्हणजे गणपतीची खरेदी करायला. मागच्या वेळी म्हणजे कालच रात्री आम्ही ठाण्याला गेलो होतो धूप कापूर अगरबत्ती घेण्यासाठी, आणि आज चाललोय. प्रजितचा काल कॉल होता की उल्हासनगरला जाऊया. प्रजित, आज उल्हासनगरला काय खरेदी करायची तरी?
उल्हासनगरला तिथे बघायला गेलं ना तर मार्केट खूप मोठं असतो तिथे. तर त्या ठिकाणी बोलतात ना ते आता ज्या झेंडू, आपल्या झेंडूचे ते फुला टाईपमध्ये माळा वगैरे, ते मातीची फुलं वगैरे जे असतात ना.
फुलं वगैरे, हा माला माला, हा बरोबर. म्हणजे मखरासाठी जी आवश्यकता आहे ते सर्व साहित्य घेण्यासाठी चाललो.
हा.
आता आम्ही आहोत ते म्हणजे कल्याण जंक्शन. हा असा जंक्शन आहे, इथून कोणतीही ट्रेन कुठे जाऊ शकते, असा जंक्शन कल्याण आहे. तर ते म्हणजे इकडे जर बघितलं तर प्लॅटफॉर्म नंबर 6 वर अंबरनाथ गाडी येते, त्या ट्रेनने आता आम्ही जाणार आहोत.
चलो भाई चलो. दोन स्टॉप बसायला भेटेल.
म्हणजे इथून 2 स्टॉप उल्हासनगर आहे. पहिला विठ्ठलवाडी, नंतर Ulhasnagar.
विठ्ठलवाडी, उल्हासनगर.
On platform number 1 is 11 hours 37 minutes slow local for Ambernath.
Finally Ulhasnagar स्टेशनला उतरलेले आहोत आणि पूर्णपणे गोविंदाचा माहोल आहे सगळीकडे. एक डिपार्टमेंट आहे 2 नंबर 3 नंबर, तर तिकडे तर 3 नंबर वाला आहे. 3 नंबर म्हणजे सर्व इलेक्ट्रॉनिक आहे, आणि इकडे जर बघितलं तर 2 नंबर.
2 नंबर. हा, 2 नंबर फूड मार्केट ना. बस बस.
बस चल.
25 रुपये सीट आहे. ऑनलाईन आहे ना? नाही, ऑनलाईन. अरे ATM कुठे?
किती रुपये शेट दिलास? दिलास काय? भाईने दिले. ऍक्च्युली त्याच्याकडे पैसे नव्हते, पण इथं सुट्ट्यांचा वांदा झालाय, त्याच्याकडे सुट्टे नाही. तर इकडे येताय तुम्ही तर पैसे सुट्टे घेऊन या. ऑटोवाल्यांकडे काय जीपे एपेचं काय काय फॅसिलिटी नाही.
हा ते मी जीपी मारले माहिती आहे का?
जीपे वर याच्याकडे जीपे नाही बोलतोय. काढ भाई कुठला तरी खजाना आता, नाही तर मग आज मला फ्री सर्व्हिस दे.
काय येतं याच्याकडे का?
हाय जीपे काढ त्याचा, फायनल जीपे काढला का.
मार्केट आहे बघा, गजबजलेलं आहे उल्हासनगरचं मार्केट. फक्त एकच थोडा त्रासदायक आहे ते म्हणजे थोडा लांब आहे स्टेशन पासून ना, स्टेशन पासून खूप लांब आहे. 25 रुपये ऑटो आहे. मकरासाठी आवश्यकता असणारे सर्व साहित्य पाना फुलांपासून. इथे कंठी बघा, भारी भारी कंठी आहे, खूप सुंदर अशा कंठ्या आहेत बघा. मामा कंठी कशी आहे ही? ओ मामा ही कंठी 100ला एक. खूप सुंदर कंठ्या आहेत बघा, कंठेच कंठी, एक नंबर. या गल्लीतून आता आम्ही चाललो आहोत ते म्हणजे गल्लीतला मार्केट, प्रजित जिथून दरवर्षी खरेदी करतो. तर मित्र बघा, आता आपण आहोत उल्हासनगरमध्ये आणि मखरासाठी आवश्यक असणारे साहित्य. हा मार्केट 2 नंबरचा मार्केट आहे. जर तुम्ही उल्हासनगरवरनं येत असाल तर ऑटोवाल्याला जर बोललात 2 नंबरला तर तुम्हाला या मार्केटला घेऊन येतील बघा. मखराच्या समोर ठेवण्यासाठी खूप सुंदर असं
कोणत्या टाईपमध्ये?
कुंडी टाईपमध्ये मखराच्या समोर तुम्ही इथे शोसाठी फुलं वगैरे अशी मोठमोठी समोर अशी ठेवू शकता. फुलांच्या माला आहेत बघा, झेंडूची असो किंवा इतर प्रकारचे सर्व फुलमाला तुम्हाला भेटतील. 180 ते 200 रुपये जोडीमध्ये तुम्हाला ही फुलांच्या माला भेटून जातील बघा. खूप साऱ्या अशा माला आहेत, भारी भारी प्रकार फुलमाला तुम्हाला भेटून जातील. आणि
हा बोल.
कितना आहे इसमें?
5 काढ.
5 काडी बघा, 120 रुपयाला 5 काडी आहे. विविध प्रकारच्या काड्या आहेत इकडे बघा.
त्यांना दाखवा रील चालू
तुम्ही कुठून आलात?
मलंगगड.
मलंगगड, कल्याण ईस्ट.
हा, देवालनगर.
दरवर्षी उल्हासनगरलाच येता काय खरेदी करा?
दरवर्षी.
म्हणजे इतरपेक्षा स्वस्त पडते इथं.
हा.
250ला जोडी, कडक एक नंबर.
थांबव.
म्हणजे हा नवीन स्टॉक वाटते मला या दुकानातला, बाकी सगळा ओल्ड is gold दिसते. हे कितीला रे दोन?
ये दो 50 रुपये।
50ला दोन?
ये 100 के 4 ले।
अरे सेमच झाला, 50ला दोन, 100 के 4. रुक आता बाद में. आणि हा कसा आहे? आईस ना या मार्केटमध्ये आहेस ना? कपडा म्हणजे आपण जेव्हा मखर बनवतो, कपड्याचा मखर, त्यासाठी आवश्यक असणारे हे कापड, आणि त्यासाठी ग्राहक बघा किती आहेत, अफाट गर्दी आहे. भारी भारी क्वालिटीचं कापड इकडे आहे बघा, मखराचा कापड. मी तर सजेस्ट करीन, जर तुम्ही या परिसरात राहता कल्याण, डोंबिवली, ठाण्यापासून, तर या मार्केटला नक्की व्हिजिट द्या. तर मंडळी, पहिल्याच दिवशी प्रत्येक घरात जेवणाचा कार्यक्रम असतो आणि जेवणासाठी आवश्यक असणारे बघा पत्रावली वगैरे या उल्हासनगरच्या मार्केटमध्ये भेटतात. दादाला विचारूया पत्रावली कशी आहे. हा कसा आहे? किती पीस असतात त्याच्यात? 20 पीस 65 रुपये. आणि हा सिल्वर मधला सेम भाव आहे काय? हा स्वस्त म्हणजे किती स्वस्त आहे?
आणि हा 30 रुपये. याच्यात किती पीस आहेत? ओके, म्हणजे ते 1.5 फुटी गणपतीसाठी बरोबर आहेत ना? 1.5 फुटी, 2 फुटी. हे कसं मखर आहे दादा? 6000.
काय माहिती आपला
1.5-2 फुटी गणपतीसाठी जबरदस्त मखर आहेत बा. सिस्टीम पण आहे, म्हणजे पाणी बाहेर येण्यासाठी पण जबरदस्त आहे इथे केलेल्यासाठी. 60 रुपये मीटर. उल्हासनगरचा माल आहे, दमदार क्वालिटी माल. किती गेला?
नाही नाही, फुलं आणि या हे सांगतो.
किती किती दिवस गणपती आहे तुमचा?
आमचा 10 दिवस.
10 दिवस गणपती. कुठला गाव?
खांडस.
कुठं आला तो?
भीमाशंकर खांडस, कर्जत.
ओके, कर्जत. मग खूप दूरवरून मंडळी येतात कर्जत साईड, कर्जत किंवा पे.
ह्याचा ना खाली टेबलवरती वगैरे ते डेकोरेशन वगैरे करतात ना, त्याच्यासाठी युजिंग होतो हा.
हा, हे कसे आहे काका? 100ला जोडी. हो का? मागच्या वेळी आमच्या दादाने या टाईपने मखर केलेला, हे पाईप पूर्ण जॉईन करून मखर बनवलेला, जबरदस्त मखर होता. मार्केटमध्ये छोट्यांची कलाकारी एकदम भारी आहे. हे कसं आहे रे? हा काढ जरा, हातात काढ जरा, युट्यूबला व्हिडिओ आहे रे, युट्यूबला येशील तू. आज व्यवस्थित दाखव कसं आहे. बिझनेस होता है क्या? लेते क्या लोग? लेते क्या? लेते हैं ना? ही कशी आहे रे? ए बाबा, ही कशी आहे?
100 रुपया मीटर है.
100 रुपये मीटर. ओके, 100 रुपये मीटर. जबरदस्त वाटते बघा एकदम.
सॉफ्ट आहे एकदम.
हा, एकदम सॉफ्ट आहे. आज ग्राहकांचा ओढ उल्हासनगरमध्ये खूप जास्तच आहे.
गणपतीची शॉपिंग.
ए दादा, ही कशी आहे रे? 150ला जोडी. आणि हा दादा, हा
ये वाला कितना?
ए हा कसा आहे? हा
200.
200ला जोडी आहे ही. हा बघा, 100ला एक आहे, ही 150ला दोन, म्हणजे 75ला एक. खूप सुंदर आहे आणि नवीनच माल वाटते या सर्व, यंदाच मार्केटमध्ये आलेला मला वाटतंय. हो, ऍक्च्युअल मध्ये गणपती उत्सव धूमधडाक्यात कोकणात साजरा करण्याचं कारण आणि त्यामागील उद्देश इथे दिसून येते बघा. यांची जी खरेदी इथे बघताय, गणपतीसाठी असणारे तोरण, नॉर्मल तोरण आहेत.
ये 550 का है.
550. किती मीटर आहे?
ये 2.25 मीटर है.
2.25 मीटर 550. भारी भारी कापड आहे. तर हा कापड कसा आहे?
150 रुपये, 2.25 मीटर.
150 रुपये.
2.25 मीटर.
ओके. हे सव्वा. इकडे शुभला पाट. हे ताई पाट कसा आहे? 100 रुपये. बघा मराठी माणूस गणपती बाप्पाची जोरदार तयारी करताना आगमन.
आता ते हे श्रावण 5व्या महिन्यात
भाऊस कुठलं तुम्ही? कुठलं गाव कुठला?
राजापूर,
राजापूर. कुठं आला?
रत्नागिरीमध्ये.
हा म्हणजे आमच्या पुढचा आहे तुम्ही, कोकणातला आहे. कितीला घेतला त्या मखर?
हा, 1500 रुपये.
हा कितीला घेतला? 1500 रुपये पूर्ण.
हा पूर्ण.
मग यांना ऑर्डर दिलेलीत का इथे येऊन बनवलात तुम्ही?
नाही नाही, इथे येऊन बनवून घेतलं.
कसं वाटतंय उल्हासनगरचा मार्केट?
हा, स्वस्त आहे.
स्वस्त आहे ना? इतरांपेक्षा स्वस्त आहे. ठीक आहे, चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मित्र हो, उल्हासनगरमध्ये पूर्ण झगमगाट आहे. फुलांच्या मालांपासून सर्व सर्व आहे.
ह्याला विचार, हा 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 सांगेल बघ सगळ्यांना.
ताई, हो ताई, काय सांगू शकता काय रेट वगैरे फुलांच्या मालांचा? हा ताई लाजताय, पण भारी भारी माला आहे तिथे बघा. नवीन नवीन माला बघायला भेटतात. ही कशी आहे ही माला ताई? हा कसा आहे थर्माकोलला लावलेला? 550. ओके. छोटा नाही, ये वाला बोल.
ये वाला 750 750।
किती? 750.
फुल वाला चीज है दादा,
अरे नहीं रे, फूट जाता है भाई,
ऐसा जैसा छोटा वाला चीज ऐसा वो नहीं है।
छोटा वाला नहीं है.
ये बच्चा लॉन्ग टाइम चलने वाला ऐसा भारी वाला है। बोलो आरती वाला चीज है।
कितना लास्ट लास्ट कितना बोल?
गणपति का टाइम लेने के लिए बोलो, सही बताओ क्या देना बोलो।
अरे अरे मैं नहीं बोलूंगा तो बोल तो सही.
ये वाला 250 रुपये, ये 750 रुपये। चीज भारी है, घर में गणपति आरती में
कोड साधा कोड असतो रे.
पकड़ो देखो तो पहले कैसा है, पकड़ो तो इसको।
गणपतीच्या आरतीसाठी म्हणजे 5 दिवसाचे गणपती कसे तरी निघतील याच्यात.
आरती वाला है, आरती वाला चीज है, बच्ची भी चाहिए तो ये लेके जाओ घर में आरती।
भाई हे 200 बोल, 200.
तो ये देखो।
आवाज मस्त आहे. तर मोस्ट ऑफ मुंबई ही माणसं ही कोकणातली झालेली आहेत बघा. इकडे फुल लॉर्ड घेऊन आले. काका कुठं आलात तुम्ही? कुठला गाव कुठला?
आम्ही बा हेतून आलो संगमेश्वर.
संगमेश्वर. मी लगेच ओळखला ही कोकणातलीच मंडळी असतील. एवढा लॉर्ड घेऊन जाणारी दुसरी कोण नाही. काल भेटलेला आम्हाला धूप कापूर अगरबत्ती घेताना भाई. आज परत आलाय उल्हासनगरच्या मार्केटला. आता शॉक होईल बघा तो बघून. त्याला अजून दिसलो नाही. काल अगरबत्ती घ्यायला आला होता.
अरे दादा काय बोलतो, कसं आहे?
आज इकडे शॉपिंगला उल्हासनगरला.
काय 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 खरेदी करणार आज?
आज पडदे घ्यायला ऑर्डर दिली होती तिथे.
तेच बोलतोय, काल आगरवरची दुकान भेटला, आज उल्हासनगरला भेटलाय.
पडद्यांची खरेदी. तुझी खरेदी झाली?
ना आता करतोय तो मित्र घुसलाय कुठे तोच बघतोय. ठीक आहे चल.
ये गणपतीला.
हा 100%, चल बाय. सुट्टी फुलं पाहू शकता, खूप सुंदर सुंदर अशी फुलं आहेत. काय भाव आहे फुलांचा?
40 रुपये दर्जन.
40 रुपये डझन.
हे हीच आहेत ना ही फुलं लावलेत ती?
और भी है अंदर भी बहुत वैरायटी है.
हे बघ, हे लावले तीच आहेत ना ही फुलं व्हाईट?
चल दिखाओ.
आ जाओ देख लो, ये भी पूरा वैरायटी है. 40 रुपया दर्जन में ये आएगा, गुलाब आएगा 40 रुपया दर्जन है, 60 रुपया दर्जन में आएगा.
ओके, हा 60 रुपये डझन आहे काय?
हाँ, ये 60 रुपया डजन आएगा. तोरण आएगा 250-250 में तोरण आएगा, 220 में तोरण आएगा.
ओके, तोरण कसा आहे तो?
ये आएगा 140 में जोड़ी आ जाएगा सब आपको.
ओके,
और भी लटकन है 160 120 में.
ये माला माला ये.
ये आएगा 100 का 6 आ जाएगा.
ओके,
बड़ा वाला आएगा 100 का 4 आ जाएगा सदा. इधर लटकन है 200-200 में जोड़ी आएगा ये सब.
अच्छा है. और दिखाओ इधर.
ये 200 रुपया जोड़ी, 180 रुपया जोड़ी, 120 60 रुपया जोड़ी,
ओके,
150 रुपया पैकेट आ जाएगा फिर.
ये ऊपर वाला पॉकेट 150 रुपये पॉकेट है.
हाँ, ये 150 का पैकेट आ जाएगा.
अच्छा है. और ये थर्माकोल
ये थर्माकोल आ जाएगा 20 रुपया में, ये 25 रुपया में.
20 रुपए में, 20 रुपए में.
हाँ, ये 25 में आ जाएगा.
अच्छा है भाई.
ये आएगा
पूरे मार्केट में एक ही बंदा होशियार मिला है मेरे को, ये बंदा. नाम क्या है तेरा?
50 रुपया में आएगा. अमरजीत अम्बेडकर.
आंबेडकर. अरे वाह, ग्रेट. तुझी लय उत्सुकता आहे. माल कशी आहे?
100 रुपये जोडी, 100 रुपये जोडी.
100ला जोडी? भारी भारी, एकदम जबरदस्त.
बघा, 100 रुपयाला जोडी.
या कसे आहेत?
ये 250 में 5 है, ये 100 रुपये में 5 है.
ओके, मस्त. वा, कसा वाटतंय मार्केट? काय बोलशील मार्केट बद्दल?
होलसेल मार्केट है दादा.
तर मित्र हो, जवळजवळ 3 तास मार्केट फिरल्यानंतर कुठेतरी आमची थोडीफार खरेदी झालेली आहे. कारण की हा बघू काय तो बघू असाच झालाय सर्व मार्केटमध्ये. एवढा भारी भारी माल या मार्केटमध्ये. चल, फायनली खरेदी झालेली आहे. चलो भाई लोग.
जी सर.
तर मंडळी, फायनली उल्हासनगर मार्केटमधील खरेदी आमची झालेली आहे. जवळजवळ 3 ते 4 तासाचा हा आमचा खरेदीचा ब्लॉग 15 ते 20 मिनिटात आम्ही समाप्त करत आहोत. तर ही आजची व्हिडिओ उल्हासनगर मार्केटची जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Take care, bye bye. Ganpati Bappa Morya.